अंबड शहरात दुकानात शिरले पाणी, आमदार नारायण कुचे यांच्याकडून पाहणी. अंबड शहरात झालेल्या अतिवृष्टीची पाहणी आमदार नारायण कुचे यांनी केली आहे. शहरातील काही व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी शिरले होते. परिस्थितीचा आढावा घेऊन आमदार कुचे यांनी व्यापाऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेतली. त्यांच्यासोबत तहसीलदार विजय चव्हाण उपस्थित होते. यावेळी आमदार कुचे यांनी नाल्या मोकळ्या करण्याच्या सूचना नगरपालिकेला दिल्या. त्यांच्यासोबत दीपकसिंग ठाकूर, विठ्ठलसिंग राणा, ओमप्रकाश उबाळे, नासिर बागवान, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, राजूदादा सावंत, द्वारकादास जाधव, अमोल शहाणे, विक्रांत बागडे आदींची उपस्थिती होती.
195 मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळं व्यापाऱ्याच्या काही दुकानामध्ये, काही याच्यामध्ये काही पाणी गेलं, काही नुकसान झालं. मी कालच तहसीलदाराला आदेश दिले होते. काल कलेक्टर साहेबाला भेटलो होतो. माननीय जिल्हाधिकारी यांना सांगितलं होतं की सगळ्याची पंचनामे करा आणि अख्ख्या तालुक्यामध्ये जे जे नुकसान झालं, शेतकऱ्याचं असेल, व्यापाऱ्याचं असेल, त्याला मदत कशी देता येईल हे आपण करण्याचा प्रयत्न करतोय. मी आज स्वतः अंबड शहराच्या काही व्यापाऱ्याची पाहणी करून त्यांना मदत कशी मिळेल, आदरणीय तहसीलदार साहेबसुद्धा येतात, त्यांनाही मी सांगितलं आणि सगळ्याची पाहणी करून आपण सगळ्याला मदत देण्याचा प्रयत्न करतो.